rohit pawar, Pawar कुटुंबियातील एकमेव माणूस, जो माणूस अजित पवारांचा घातपात झालेला आहे आणि कुठेतरी त्यांचा मृत्यू हा मृत्यू अपघात नसून कुठेतरी त्यांचा घातपात आणि त्यांना मारण्यात आलेला आहे अशा प्रकारचं सांगत आहे. मात्र आता रोहित पवारांच्या जीवाला धोका असल्याचं सुद्धा आढळून आलेलं आहे आणि रोहित पवारांना सुद्धा कुठेतरी प्राण गमावण्याची शक्यता वाटत आहे. नेमकं काय घडलंय आणि अशा प्रकारचा प्लॅन कुणी रचलाय, नेमकं काय आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. सुरुवातीचा एक मुद्दा तुम्हाला सांगतो. पहिली जी काय आहे ती रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला किंवा सांगितलं की आपल्या काकांना कशा प्रकारे कुठेतरी घातपाताकडे शंका आहे, अशा प्रकारचं रोहित पवारांनी त्यावेळी शंका फक्त उपस्थित केली आणि सांगितलं की ज्यावेळेस अजित पवार विमानात बसताना किंवा अजित पवार घरातून निघाले, म्हणजे देवगिरी बंगल्यावरून निघाले, त्यावेळेस त्यांच्याकडे कुठलीही तिथं सीसीटीव्ही उपलब्ध नाही आणि अचानक प्लॅनिंग ठरली. मग अचानक का ठरली याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आणि ज्यावेळेस देवगिरी बंगल्यावर अजित पवार निघतात त्यावेळेस कुठेही त्यांच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे हे दिसत नाहीत. मग सीसीटीव्ही कॅमेरे कुठे गायब होतात ही पहिली शंका उपस्थित केली. त्यानंतर ज्या ठिकाणी विमानामध्ये जातात किंवा विमानात बसायला जातात त्यावेळेस तिथले सीसीटीव्ही सुद्धा सापडत नाहीत, अशा प्रकारचं सुद्धा रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केले. पण एक सगळ्यात महत्वाचं नाव त्यांनी घेतलं यामध्ये प्रफुल्ल पटेलांचं आणि त्यांच्यासोबत सहकारी असले किंवा त्यांच्या पक्षाचे एक मोठे नेते आहेत प्रफुल्ल पटेल. आणि या प्रफुल्ल पटेलाचं नाव का घेतलं तर एक महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की दादा विमानानं जाणे जाणार नव्हते, प्री प्लॅन्ड अशा प्रकारची कुठलीही गोष्ट नव्हती. मग दादा विमानानं का गेले तर रात्री एक प्रफुल्ल पटेलांनी फोन केला आणि त्या फोनमध्ये एवढा वेळ गेला की एक फाईल होती, जी फाईलवर सही करायची होती अजितदादांना, ती फाईल आणण्यासाठी बराच वेळ गेला आणि या वेळामुळेच अजितदादांनी निर्णय घेतला की मला आता विमानानं जावं लागणार आहे. मग याच्यामध्ये शंका निर्माण करण्यात आल्या की प्रफुल्ल पटेलांनीच काही सांगितलं होतं का, प्रफुल्ल पटेलांनी विमान करायला बुक करायला सांगितलं होतं का, तुम्हाला उशीर झाला विमानानं जा, अशा प्रकारचं काही त्यांच्या वक्तव्य होतं का, अशा प्रकारच्या शंका उपस्थित करण्यात आलेल्या आहेत. आणि कुठेतरी या सगळ्यांवर प्रफुल्ल पटेलांनी समोर येऊन उत्तरं दिली आणि ते सांगतायत की आम्ही कुठलीही गोष्ट अशा प्रकारची केली नाही, आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलत होतो त्या दिवशी आणि अजितदादांना अशा प्रकारचे कितीतरी फोन हे दररोज येत राहत असतात, अशा प्रकारचं सुद्धा प्रफुल्ल पटेलांचं म्हणणं होतं. मात्र याच गोष्टीवरून अजितदादांनी बऱ्याच पाच जणांची नावे याच्यामध्ये अजितदादांच्या पुतण्यानं म्हणजे रोहित पवारांनी सांगितले आहेत आणि रोहित पवारांनी पाच जणांची नावे सांगितली आहेत की ज्यावरून शक्यता वाटते की अजितदादांचा कुठेतरी घातपात झालेला आहे. मग आता या प्रफुल्ल पटेलांचं जर वर्चस्व पाहिलं, प्रफुल्ल पटेलचं जर अशा प्रकारची गोष्ट पाहिली तर नक्कीच मोठे आहेत किंवा रोहित पवारांपेक्षा कुठेतरी ताकदीचा नेता हा प्रफुल्ल पटेल म्हणावा लागेल. आणि प्रफुल्ल पटेलांनी सुद्धा अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत ते बऱ्याच आजपर्यंत राजकारणामध्ये पाहिलेल्या आहेत किंवा एक प्रकारे केलेल्या आहेत. मात्र आता नेमकं रोहित पवारांना कोणापासून धोका आहे? तर रोहित पवारांना त्या व्यक्तीपासून धोका आहे ज्या व्यक्तींना कुठेतरी रोहित पवार टार्गेट करतायत. आणि टार्गेट कोणत्या व्यक्तींना करतायत तर अजितदादांचा अपघात ज्या व्यक्तींनी केलाय त्या व्यक्तींना टार्गेट करण्याचा प्रयत्न अजित रोहित पवारांकडून होतोय. मग आता हा प्रयत्न जर यशस्वी ठरला किंवा हा प्रयत्न जर अशा प्रकारे त्यांच्या जिवारी लागला तर नक्कीच रोहित पवारांवर सुद्धा डाव हे लोक खेळू शकतात. रोहित पवारांना सुद्धा कुठेतरी अं जे म्हणतो आपण की वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होऊ शकतो. मग हा प्रयत्न कुठेतरी रोहित पवारांच्या मनात आहे आणि रोहित पवारांनी स्वतः बोलून दाखवलेला आहे की मला कुठेतरी गमावण्याची किंवा मला स्वतःलाच हे लोक जीवानिशी मारतील की काय, अशा प्रकारची शंका रोहित पवारांना स्वतःला वाटते आणि कुठेतरी ही शंका सुद्धा त्यांची नेमकी गांभीर्याने घेण्यासारखी आहे. कारण एखादा माणूस अशा प्रकारची गोष्ट करतोय, लढतोय आणि कुठेतरी स्वतःच्या काकासाठी सांगतोय की हा घातपातच आहे, तर त्या माणसाला सुद्धा पोलीस प्रोटेक्शन हे किंवा जे म्हणतो आपण झेड प्लस सिक्युरिटी ही दिली गेली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीवर कुठेतरी बंधनं हे लागली गेली पाहिजेत. तुमचं मत काय या सगळ्या गोष्टीवर आणि या सिक्युरिटीवर किंवा या सगळ्या गोष्टीवर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.